Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शिर्डीहून मुक्ताईनगरला परतताना मुक्ताईनगरमधील आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राजेश पाटील कुटुंबाच्या कारला कंटेनरने जोरदार जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. अपघातात पत्नीचा मृत्यू झाला आहे, तर पतीसह 3 मुले गंभीर जखमी झाली आहेत. ही घटना सोमवार 24 फेब्रुवारी मध्यरात्री 12:30 वाजता एरंडोल ते धरणगाव दरम्यानच्या पिंपळकोठा गावाजवळ घडली आहे. मुक्ताईनगर येथील शिक्षक राजेश वासुदेव पाटील वय 46 हे पत्नी रुपाली पाटील वय 40 आणि 3 मुलांसह शिर्डीला देवदर्शनासाठी गेले होते. सोमवारी 24 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12:30 वाजता मुक्ताईनगरकडे ते कारने परत येत असताना एरंडोल ते जळगाव दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर UP ढाब्यासमोर अचानक आलेल्या कंटेनरने WP B 23 F 9472 त्यांच्या मारुती स्विफ्ट कारला MH 19 CQ 7009 रस्त्यावर अचानक मागून धडक दिली. धडकेनंतर कार रस्त्याच्या डिव्हायडरला आदळली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातात राजेश पाटील यांच्या पत्नी रुपाली पाटील आणि 3 मुलं खुशी, स्वरा आणि गुरु हे सर्वजण गंभीर जखमी झाले. पत्नीचा जागीच मृत्यू. अपघातानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे जखमींना एरंडोल येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी रुपाली पाटील यांना मृत घोषित केले. त्याचवेळी 3 मुलांना एरंडोल येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. राजेश पाटील हे मुक्ताईनगर येथील कोथळी आश्रम शाळेचे मुख्याध्यापक तथा पत्रकार आहेत. कंटेनर चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात. फिर्यादी राजेश पाटील यांच्या म्हणण्यानुसार कंटेनर चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अचानक वाहन रस्त्यावर आणल्यामुळे अपघात झाला. त्याच्या पत्नीच्या मृत्यूला आणि मुलाच्या दुखापतीस कंटेनर चालकच जबाबदार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. एरंडोल पोलीस स्टेशनला घटनेची नोंद घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.